पुण्यातल्या खडकवासला धरणातून सुरू असलेला विसर्ग आता वाढवण्यात आल्यामुळे पुण्यातल्या सिंहगड रोडवरच्या नदीकाठच्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. एकता नगर परिसरातल्या पाच ते सहा सोसायट्या, रस्ते, दुकानं सर्व खाली पाण्याखाली गेले. मध्यरात्री नागरिक झोपेत असताना पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला, यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. सोसायट्यांमध्ये पाणी शिरण्याचा धोका असल्याबाबतची कुठलीच पूर्वसूचना प्रशासनाकडून देण्यात आली नसल्याचा नागरिकांनी आरोप केला. अचानकपणे पाणी वाढल्यानं दोनशे पेक्षा जास्त लोक अडकले होते. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यानंतर अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं. दरम्यान सध्या खडकवासला धरणातून छत्तीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्यात येत आहे. तिथली परिस्थिती आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, खरं तर अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुण्यामध्ये संततधार पाऊस पडतोय, विसर्ग देखील वाढवण्यात आला आणि त्यामुळे अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरले. सध्या कशा पद्धतीने बचाव कार्य, मदत कार्य सुरू आहे?
नक्कीच कल्याणी, खरं तर रात्री तीन वाजता या ठिकाणी महानगरपालिकेकडून भोंगा वाजवण्यात आला होता आणि आता पुन्हा या ठिकाणी भोंगा वाजवला जात आहे. सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पाण्याचा जो विसर्ग आहे तो वाढवलेला आहे आणि जोरदार या ठिकाणी पाऊस सुरू आहे आणि पाणी जे आहे ते वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा सतर्कतेचा भोंगा वाजवून नागरिकांना सतर्क केलं जात आहे. तर जी लोक आहेत त्यांना सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे. या याचबरोबर या ठिकाणी काही बोट आलेल्या आहेत, फायर ब्रिगेडच्या काही आणखीन गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि या ठिकाणी जे बोट असते रेस्क्यू करणारी ती सुद्धा या ठिकाणी दाखल झालेली आहे. थोडक्यात म्हणजे या ठिकाणचं जे पाणी आहे ते या ठिकाणी आता वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक लोक जे आहेत ते घाबरलेल्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कल्याणी,
नक्कीच निलेश, या सगळ्या नागरिकांचं नेमकं स्थलांतर कुठे केलं जात आहे?
नगरपालिकेकडे आता स्थलांतरांची प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे. काही अधिकारी या ठिकाणी येऊन लोकांना स्थलांतर होण्यासाठी विनंती करतात. ज्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणच्या सोसायटीमध्ये त्यांना हलवण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र आता पाणी वाढत चालू आहे, त्यामुळे आता लोकांना आतमध्ये जाऊन पुन्हा बाहेर काढणं हे थोडंसं अवघड आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी लोक सुरक्षित आहेत त्याच ठिकाणी त्यांना राहण्याचं महानगरपालिकेकडे आवाहन करण्यात आलेलं आहे. मात्र यामध्ये लहान मुलं असतील किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचं फार मोठा हाल झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. मी आता उभा आहे एकता नगर परिसरातली ही सोसायटी आहे आणि अजूनही या ठिकाणी लोक जे आहेत ते अडकलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि आता तर सतर्कतेचा भोंगा या ठिकाणी वाजवण्यात आलेला आहे. कल्याणी,
निलेश, खरं तर सोसायट्यांमध्ये अगदी कमरेपर्यंत पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. सध्या प्रशासनाकडून बचाव कार्य कशा पद्धतीने सुरू आहे आणि नागरिकांचा या सगळ्याला कसा प्रतिसाद मिळतो?
खरं तर नागरिकांचा या ठिकाणी रोष पाहायला मिळतोय, कारण तीन वाजल्यापासून या परिसरामध्ये पाणी चढलेलं आहे. मात्र फक्त फायर ब्रिगेडचे काही जवान आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मात्र जो प्रॉपर बचाव जे कार्य असतं ते इथून होत नसल्याचं या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे. खरं तर पाणी वाढत असेल तर सतर्क किंवा धोक्याचा इशारा या ठिकाणी कळवला जातो, मात्र हे असं या ठिकाणी झाले नाहीये. त्यामुळे जे नागरिक आहेत ते थोडंसं प्रशासनावर रोष व्यक्त करत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कारण अनेक जण आहेत ते घरामध्ये अडकून पडलेले आहेत, अनेकांच्या गाड्या या ठिकाणी वाहून गेलेल्या आहेत. त्यामुळे कुठलीही पूर्ण कल्पना न देता डायरेक्ट अचानक रात्रीच्या वेळी पाणी वाढवल्यामुळं हा ही जी घटना आहे त्यामुळं नागरिकांचा आता रोष पाहायला मिळतोय आपल्याला या परिसरात. कल्याणी,
निलेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर सध्या स्थलांतर नागरिकांचं केलं जात आहे. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. रात्रीपासून विसर्ग वाढवण्यात आल्यामुळे पाणी पातळी वाढल्याचं पाहायला मिळतंय.
ज्या पद्धतीत इथं लोकांना जो अलर्ट द्यायला पाहिजे होता तो अलर्ट न देता हे पाणी इथं सोडलं गेलं, त्यामुळे बरंचसं नुकसान या भागातल्या लोकांच्याचं, रहिवाशांचं झालेलं आहे. इथं जेवढी यंत्रणा पाहिजे तेवढ्या ताकदीने तर न लावता आता सध्याची परिस्थिती अशी की आता लोक इथं जवळ पाच सातशे लोक आतमध्ये असतील. या लोकांमध्ये जवळजवळ वयोवृद्ध आहेत आणि त्यांना बाहेर काढण्यासाठी आपल्याला आत्ता इथे बोटीची गरज आहे. इथून बाहेर काढण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी करण्याची यंत्रणेला गरज आहे, पण अजूनही यंत्रणा तेवढ्या सक्षमपणे काम करत नाही असं मला वाटतं.
काय रात्री तीन वाजल्यापासून पाणी सोडले, पण काही सूचना नाही दिली, काही नाही. एकदम पाण्याचा लोड वाढला, त्यामुळे सगळ्यांची धावपळ झाली, लोक घाबरली. रात्रीची वेळ होती, त्यामुळं काय त्यांना लवकर समजलं नाही. जसं जसं पाणी वाढायला लागलं, सगळं हे करायला लागलं, ताई आले इथं, सगळे आले, मग लोक हळूहळू लवकर बाहेर पडायला लागली.
साडेतीन वाजता पाणी यायला चालू झालं. पूर्वसूचना काही दिली गेली नव्हती पालिकेकडनं, त्यामुळे लोक तयार नव्हती. साडेतीन वाजता भोंगे वाजून लोकांना जागा करण्यात आले. अग्निशमन दलाच्या मंजुषा त्यांच्या सतर्कतेमुळे लोक बाहेर पडली.
तुम्ही इथेच राहता का?
हा, मी इथेच राहते. इथे पण काहीही सूचना न देता एकदम एवढं पाणी सोडलं. आत्तापर्यंत गेले आठ नऊ वर्षामध्ये हे पहिल्यांदाच एवढं इतकं पाणी आलं आहे. आणखीन कुठलीही सूचना न देता हा हा सगळा प्रकार झालेला आहे. आम्ही दुपारी सॉरी आम्ही रात्री दोनपर्यंत जागं होतो, तोपर्यंत पाणी काही नव्हतं पाठीमागं, पण नंतर एक तासामध्ये पाणी वाढ.
आता बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापूर राधानगरी धरण जवळपास भरल्याचं पाहायला मिळतंय. कोणत्याही क्षणी धरणाचे दरवाजे उघडले जाण्याची शक्यता आहे. पंचगंगा नदीची उपनदी असणाऱ्या भोगावती नदीमध्ये पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. प्रताप, खरं तर राधानगरी धरण जवळपास भरल्याची माहिती मिळते आणि कोणत्याही क्षणी दरवाजे सुद्धा उघडले जातील अशी माहिती आहे. सध्याची स्थिती काय?
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आत्ताच्या या क्षणाला सुद्धा धुवाधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ होते. राधानगरी धरणातून आपण पाहिले की कशा प्रकारे जे पाणी आहे पॉवर हाऊसमधनं ते सोडलं जाते, पण आता मुख्य सांडवे म्हणजेच जे गेट आहेत त्या मुख्य स्वयंचलित गेटमधनं पाण्याचा विसर्ग कोणत्याही क्षणी भोगावती नदीमध्ये होऊ शकतो. कारण आपण पाहतो की धरण जे आहे जवळपास शंभर टक्के भरलंय असं आपल्याला म्हणता येईल, कारण त्या स्वयंचलित दरवाजावरनं आता पाणी पडू लागलेलं आहे, दरवाजे खुले व्हायचे बाकी आहेत. त्यामुळे एक प्रकारे आपण पाहतो की पंचगंगा नदी धोक्या पातळीच्या समांतर वाहते. अवघ्या काही मिनिटांमध्ये किंवा काही तासामध्ये ही धोक्याची पातळी ओलांडू शकते, मोठ्या प्रमाणात आपत्ती ओढावू शकते, अशा प्रकारची स्थिती कोल्हापूर जिल्ह्यात पाहायला मिळते. पाऊस थांबेल, उघडेल अशा प्रकारची आशा होती, पण फ्री कॅचमेंट एरिया आणि त्याचबरोबर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये धुवाधार अशा प्रकारचा पाऊस सुरू आहे, त्यामुळे पाणी वाढत वाढताना थांबताना दिसत नाहीये. एकूणच आपण पाहतो की नदीकाठच्या लोकांना स्थलांतरित होण्याचे आदेश दिलेले आहेत. अनेक लोक अजूनही घरामध्ये तशाच प्रकारे बसलेले आहेत. पाऊस कमी होईल पण पाऊस कमी होताना दिसत नाहीये. राधानगरी धरणातून जर विसर्ग वाढला तर पंचगंगेला मोठ्या प्रमाणात फुगवटा निर्माण होईल. अलमट्टी धरणातून या ठिकाणी विसर्ग वाढवण्यात आलाय मोठ्या प्रमाणात, पण त्याचा फारसा फायदा होताना दिसत नाहीये. त्यामुळे आपण पाहतो की कृष्णा नदीला देखील मोठ्या प्रमाणात फुगवटा निर्माण होऊन शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडी मंदिर देखील आता पाण्याखाली गेलेलं आहे. एकूणच आपण पाहतो की आपत्ती ओढावेल अशा प्रकारची स्थिती आहे. नेमकं काय होईल हे अवघ्या एक ते दोन तासात आपल्याला कळेल, कारण पंचगंगा नदीने जर धोका पातळी ओलांडली तर मात्र शहर आणि ग्रामीण भागातल्या अनेक भागामध्ये पाणी घुसू लागेल आणि मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागेल.
नक्कीच प्रताप, त्यामुळे आता पुढच्या दोन तासात नेमका पाऊस कसा राहतो आणि विसर्ग कशा पद्धतीने होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.